अहो ओळखीलं का नाही? अहो ओळखीलं का नाही? ओळखायले काळजाचे तुकडे सगळे. आता लय ओळखीले. मीच आहे, मीच आहे, मीच आहे. इकडे इकडे माझ्याकडे सकाळचे 300 खाल्ला, लगेच संध्याकाळी 200चा धपका फक्त जलपरीला असतो. अरे बाप्पा कुठून? अरे बाप्पा कुठून? जगात भारी,
फक्त जलपरी.
जगात भारी,
फक्त जलपरी.
माझ्याकडे माझ्याकडे इकडे दाखव. चला, नमस्कार मित्रांनो. दादा कुठून?
लातूर.
अरे बाया कुठून?
लातूर.
अरे बाया कुठून?
लातूर.
थेट बायाची भेट घ्या. मी 24 आपल्या जिल्ह्याहून. दादा आपल्याकडे आले, आपल्याकडे जेवण केलं. दादा क्वालिटी कशी आहे?
एक नंबर.
क्वांटिटी कशी आहे?
एक नंबर.
शर्वा कसा होता?
एक नंबर.
म्हणतोय नका बसू घरी, चला जलपरी.
चला जलपरी.
खोट खोट बोलायचं नाही. चला ती म्हणलं की फक्त जलपरी, म्हणतर मी म्हणतोय खोट खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.